आजच्या वेळी अनेक रुग्णांना प्राणवायू अतिमहत्त्वाचा झाला आहे. त्यातच कोरोना रुग्णांना अतिमहत्त्वाचा उपचारावेळी प्राणवायू मिळणे गरजेचे झाले आहे. अशा महत्त्वाच्या प्राणवायूची कमतरता अनेक रुग्णालयात भासत असल्याने शासन स्तरावर तात्काळ बैठक घेऊन प्रत्येक रुग्णालयात प्राणवायू पोहोचवला जात आहे.
वाढत्या कोरोनामध्ये प्राणवायूची कमतरता भासू नये म्हणून प्रत्येक शासनाच्या जिल्हा प्रशासनाने पाऊल उचललेलं आहे आणि प्रत्येक रुग्णालयामध्ये प्राणवायू टँक म्हणून या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आपण पोहोचलेले आहे जिल्हा सामान्य रुग्णालय amravati च्या या मुख्य रुग्णालयामध्ये. आपण पाहू शकता, नुकत्याच 2-3 महिन्यापूर्वीच या ठिकाणी प्राणवायू ज्याला म्हणतो आणि ऑक्सिजन आपण ज्याला म्हणतो त्या ऑक्सिजन टँकची या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे. सागर गॅस प्रायव्हेट कंपनीला या ठिकाणी 5 वर्षाच्या कॉन्ट्रॅक्टसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातील या ठिकाणी मोठी टँक या ठिकाणी निर्माण केली आहे, जेणेकरून प्रत्येक रुग्णाला जर वेळीच जर प्राणवायूची कमतरता भासली तर या ठिकाणी 11 टन प्राणवायू या ठिकाणी निर्मिती टँक निर्माण केलेला आहे. महत्त्वाच्या टँकची जबाबदारी आणि प्रशिक्षित व्यक्ती या ठिकाणी असणं आवश्यक आहे आणि 5 वर्ष कॉन्ट्रॅक्ट घेतलेल्या सागर कंपनी नावाच्या या कंपनीने या ठिकाणी प्रशिक्षित व्यक्तीसुद्धा या ठिकाणी पाठवण्यात आलेला नाही. काही घटना घडली तर येथील सुरक्षा रक्षकांना माहिती देऊन ते वेळीच धाव घेऊन या ठिकाणी आपली जबाबदारी पार पडतात. आणि इतर ठिकाणी झालेल्या गॅस गळतीमुळे अनेक घटना घडलेल्या आहे. पुन्हा पुनरावृत्ती या amravati जिल्हा प्रशासन या ठिकाणी जिल्हा सामान्य रुग्णालयात होऊ नये, जबाबदारी तेवढं घेणं आवश्यक आहे. मात्र दिरंगाई म्हणून या ठिकाणी तशीच परिस्थिती दिसत आहे. कॅमेरामॅन प्रदीप इंगोलेसह मी अजय शृंगारे, पाहत रहा Vidarbha News, Amravati.
अशात मात्र नाशिक जिल्ह्यात गेल्या महिन्यात रुग्णालय प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याने टँकमधून प्राणवायू गळतीने अनेक रुग्णांचा गुदमरून मृत्यू झाला होता. Amravati जिल्ह्यातील जिल्हा सामान्य रुग्णालयातही प्राणवायूचा तुटवडा भासू नये याकरिता गेल्या महिन्यातच नवीन प्राणवायू टँक बसविण्यात आले आहे. 11 टन गॅसची क्षमता असलेला टँक वार्ड क्रमांक 16 समोरच लावण्यात आला आहे. औरंगाबाद येथील सागर प्रायव्हेट कंपनीला टँकची जबाबदारी घेण्याचा 5 वर्षाचा करार रुग्णालय प्रशासनाशी केला होता. मात्र येथील कंपनीचा कोणताच प्रशिक्षित कर्मचारी या टँकची देखभाल करण्यासाठी दिसून आला नाही. गेल्या महिन्यातच या टँकमध्ये 30 एप्रिलला 10 टन प्राणवायू भरण्यात आला होता. या टँकमधून ICU ward, सारी रुग्ण वॉर्ड, 13-14 क्रमांकाचे वार्डसह वार्ड क्रमांक 10 कोरोना वार्डात ह्या गॅसचे कनेक्शन लावण्यात आले आहे. या टँकवर कधी कधी उच्च दाब येत असल्याने या ठिकाणी 3 वेळा भयानक परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र या ठिकाणी वेळीच एका सुरक्षा रक्षकाने धाव घेतल्याने मोठा अनर्थ टळला, अशी तोंडी माहिती एका सुरक्षा रक्षकाने दिली आहे. वरिष्ठांची कारवाई होणार या भीतीने येथील टँकची जबाबदारी पाहणारे सुरक्षा रक्षक कॅमेरासमोर बोलण्यास त्यांनी टाळले.
या टँकवर कधी दबाव येत असल्याने बाजूच्या लहान मशीनवर मोठा बर्फाचा थर साचत आहे. त्यातच मोठी वाफ बाहेर पडत आहे. अशात येथील खासगी सुरक्षा रक्षक वेळीच येऊन त्या बर्फावर पाणी टाकून बर्फ वितळण्यात आला. मात्र तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाफ बाहेर पडत आहे. टँकची अपुरी माहिती येथील सुरक्षा रक्षकांना असल्याने येथे कधी काय करावे हेही कर्मचाऱ्यांना सुचत नाही. अशा वेळी येथील टँकबाबत अनुचित घटना घडली तर 500 मीटर पर्यंत जीवघेणा परिणाम होऊ शकतो. याबाबत गंभीरता पाहता येथील खासगी सुरक्षा रक्षकांमध्ये आता भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. टँकबाबत रुग्णालय वरिष्ठ स्तरावर अनेकदा त्यांनी तोंडी माहिती दिली तरी मात्र त्यावर दुर्लक्ष करण्यात आले. जिल्हा सामान्य रुग्णालयाचे वरिष्ठ डॉक्टरांना कर्मचारी निवेदन देणार आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.